पण कायद्याच्या चौकटीतला जो विषय तो मी परत मी त्याचं उत्तर देणार ना साहेब.
शरददादा सोनवणे, शरददादा सोनवणे अपक्ष निवडून आले का शिवसेनेतून निवडून आले?
मी तुम्हाला बायपास करणार आहे का? तर नाही करणार. उत्तर देणार असं का नाही देणार ना, तुम्ही बोलून तर दिलं पाहिजे ना.
बायपास करत नाही पण सांगत पण नाही ना. मूळ मुद्द्यावर बोला.
मूळ मुद्द्यावर बोलतो.
ते गोल गोल फिरून बोलतात.
गोल नाही, मी सगळ्यांना गोल करतो मी करायच्या वेळेस बरोबर, पण आता वेळ नाही गोल करायची.
तरी म्हणतात फिरवला परत.
तर विषय असा आहे की जे यांनी ॲप्लिकेशन त्या त्या मुद्द्यावर पहिले बोलत आहे, त्यांनी जे ॲप्लिकेशन केले त्यांना अधिकार आहे ॲप्लिकेशन करायचा. फक्त माझं एकच आहे, कधी हे तालुक्यातले नागरिक आहे त्यांनी कधी विसरू नये का आपण जुन्नर तालुक्यामध्ये जन्माला आलोय.
खरं त्याचा काय संबंध आहे?
नाही, मला माझं मत मांडू द्या हो.
विषयांतर होते सर.
विषयांतर होत नाही ते. ज्याला समजायचं
आपल्याकडे वेळ कमी आहे.
ते भावनिक साथ घालतात ते.
ज्याला ज्याला ज्याला
तुम्ही ऐका, तुम्ही ह्या विषयावर
त्यांना म्हणायचं तुम्ही असं काही करू नका.
ज्या नाही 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 नाही
राजकारण करू नका, या विषयावर राजकारण करू नका.
त्यांना असं म्हणायचं आम्ही चूक केली झाकून द्या.
नाही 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 नाही
शरददादा सोनवणे,
त्यांना
नाही नाही
शरददादा सोनवणे, शरददादा
असं म्हणायचं मी कायदा मोडला तुम्ही झाकून द्या.
नाही नाही.
सोनवणे अपक्ष लढले का कुठल्या पक्षाकडून लढले याचं उत्तर द्या.
कुराडे साहेब काय झाले माहिती आहे का?
हे काय ते पण उत्तर गोल गोल फिरवतात परत.
नाही नाही, मी उत्तर तुम्हाला देतोय, पण तुम्ही तुमचे उत्तर ऐकून घ्यायची मानसिकता नसेल तर मी काय करू?
स्पेसिफिक उत्तर देत नाही ते. द्या की स्पेसिफिक उत्तर.
अहो, आपल्याला आळेफाट्यानं ओतूरला जायचंय.
नाही, मला मी बोलून देतो ना.
तुम्ही सांगा ना, आळेफाट्यावरून सरळ गेले की ओतूरला.
ते
स्पष्ट उत्तर
तुम्ही सांगा पिंपळवंडी, मग तिकडून ते वडगाव कान्हूर.
जातात ते म्हणतात पुण्यामध्ये जाऊ असं उतरला.
स्पष्ट उत्तर देतो, पण तुम्हाला दोघांना ऐकायचं तर मी काय करू? ऐकायची
तुमची
चला स्पष्ट सांगा,
ऐकायची तुम्ही माझी गोची होत नाही कुराडे साहेब.
अडचण झाली का? गोष्टी झाली काय? हा बरं, मुद्द्यावर घ्या, मुद्द्यावर घ्या.
असे तुम्ही तुमच्या 50 लोक जरी समोर बसले तर माझी कधीच गोची होणार नाही.
अहो परमिशन होते परत.
हां हां, ऐका ना, मी उत्तर देतो ना.
तुमच्या बोलण्यातून दिसतंय ना, पण
पहिला प्रश्न असा आहे तुमचा का त्यांनी जे अपील केलं तेव्हा तुमचं मत काय होतं? तर माझं मत आहे तो कायद्याच्या अखत्यारीतला विषय, त्याच्यावर तो मुद्दा कळला.
तो मुद्दा कळला,
दुसरा विषय, त्यांनी काय निवडणूक कशी लढली तर अपक्ष लढली निवडणूक.
बरोबर आहे.
बरोबर.
अपक्ष लढल्यानंतर एकनाथ शिंदे नारायणगावला आले. नारायणगावला आल्यावर शरद भीमाजी सोनवणे शिवसेना पक्षात गेले की नाही गेले?
बघा, शरदादा एक सहयोगी सदस्य, मधी प्लीज बोलू नका कोणी.
हे आता लागले आता बाबा करायला.
नाही नाही, मला बोलू द्यावं, मधी बोलू नका.
आधी म्हणायचं मी सत्य बोलले, आता म्हणायचं मी.
मी सत्य बोलणार, पण तुम्ही मधी ते त्यांना काय झालंय का, त्यांचा गोंधळ असा झालाय,
हो परत प्रश्न असा घ्या, स्पेसिफिक प्रश्न घ्या ना.
ठीक आहे, आपण त्यांना संधी देऊ, संधी तुम्हाला संधी देऊ.
ते बोलूनच येत नाही त्यांना. आता कसं आहे, मी तुमच्या इतकं ज्ञानी नाही, मी पहिलेच कबूल केले.
ऐका, तुम्हाला उत्तर टाळायचं आहे.
मी उत्तर कसा टाळलं? मी आज 17-18 वर्ष तुमच्या समोर बोलतोय, मी कधीच कुठला प्रश्न बायपास केला नाही आतापर्यंत.
चला, बायपास करत नाही म्हणून बायपास नाही
मुद्द्यावर
पण मी तुम्हाला परत सांगतोय, मी पहिलेच सांगितलंय का बुवा तुम्ही फार मोठा ज्ञानी माणूस आहे माझ्या बाजूला.
सांगतो. मुद्द्यावर या, मुद्द्यावर या.
मी मुद्द्यावर येतो. शरददादांनी अपक्ष निवडणूक लढली.
ते झालं, संपला विषय.
तुमचा म्हणणं मी त्याचं उत्तर देतो, पण आता परत मध्ये कोणी बोलू नका, म्हणजे मला उत्तर द्यायला तुम्ही पहिले ठरवा मध्ये बोलणार आहे का नाही.
नारायणगावला शिवसेना पक्षात प्रवेश केला की नाही? मुद्द्यावर बोला,
मुद्द्यावर बोलतो, पण तुम्ही जोपर्यंत शांत बसत नाही, तुम्ही जोपर्यंत शांत बसत नाही तोपर्यंत मुद्द्यावर बोलणार, त्याच मुद्द्यावर बोलणार.
मुद्द्यावर बोला, मुद्द्यावर, पण मुद्द्यावर बोला, त्याच मुद्द्यावर बोला.
शरददादा सोनवणे हे शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी अजितदादा गट या तीन पक्षाचे सहयोगी सदस्य आहेत. त्यामुळं त्यांनी तिन्ही पक्षाच्या स्टेजवर जाऊ शकतात. तिन्ही पक्षाच्या, मी तर नागरिक म्हणून सांगतो का, तिन्ही पक्षाच्या शाली घाला, आपल्या तालुक्याचा विकास करायचा आहे. त्यामुळे राष्ट्रवादीची शाल घाला, बीजेपीची शाल घाला, तिघांचे झेंडे घ्या. तालुक्यात निधी आणण्यासाठी तुम्हाला जे काय करायचं आहे, एक नागरिक म्हणून आमचा पूर्ण तुम्हाला पाठिंबा आहे.
आमचा त्यांना.
तर ऐका ना, ऐका ना, आता मग हे असं बोलू देत नाही, त्यांचा प्रॉब्लेम ते व्हायबल होता, त्यांना वाटतं का काय बोलता संतोष बोलतो.
अहो, तुमच्या सोबत आलो मी, आमचा पाठिंबा आहे, त्या पुढल्या थोडं जाऊ आणि
हां, त्यामुळे त्यांनी आता उद्या त्यांनी कमळाच्या स्टेजवर जावं, त्यांनी त्यांचा झेंडा घालावा, झेंडा हातात धरावा. राष्ट्रवादीच्या स्टेजवर झालं कारण की ते सहयोगी सदस्य आहेत, ते या तिन्ही याचे सहयोगी. जर त्यांची मदत घ्यायची तर त्यांच्या पक्षाला मदत पण करायची. ही भूमिका शरदाची ठाम आहे आणि ती ते योग्य योग्य त्यांच्या
त्यांचा पक्ष प्रवेश झाला का नाही?
मुद्दा संपला, मुद्दा संपला, मुद्दा संपला.
हा, त्यांचा पक्ष पण आपण बीजेपीत करू, त्यांचा पण राष्ट्रवादीत करू.
अहो काय अपूर्ण नका सांगू मला.
ऐका ना, हा
संतोष घोटणे, संतोष घोटणे शरद भीमाजी सोनवणे अपक्ष म्हणून उभे राहिले, निवडून आले. ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेले का नाही गेले?
बघा, मी तुम्हाला परत सांगतो,
गेले का नाही गेले?
ते एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेत गेले नाही, ते एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेला पाठिंबा द्यायला गेले.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ओके.
बरोबर आहे. मुद्दा लक्षात थांबा एक मिनिट.
आता आता
ते उद्या बीजेपीची उद्या एखादा मेळावा
दुसरा माझा मुद्दा,
हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
फडणवीस साहेब आले, त्यांना 100% त्यांना आम्ही झेंडा घेऊन बीजेपीचा झेंडा घेऊन जाणार आणि ते
पक्षप्रवेश केला का त्यांनी?
संतोषरावांच्या बुद्धीची, संतोषरावांच्या बुद्धीची,
तिथं बीजेपी शाल घालणार. ते अजितदादा पवार आले का मी स्वतः शरदाला घेऊन जाणार आहे.
ते ते वेगळा विषय.
संतोषरावांच्या बुद्धीची दिवाळखोरी जाहीर होते.
हा.
मागच्या एक महिन्यापूर्वी अजित पवार तालुक्यामध्ये आले होते, तेव्हा हेच शरद सोनवणे महाशय म्हणाले होते की मला विचारात घेत नाही, विश्वासात घेत नाही, मी शरद अजित पवारांच्या स्टेजवर जाणार नाही, मी त्यांची मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करीन.
हा. हा. हा.
तेव्हा आठवलं नाही.
तो मुद्दा आहे का वाणी साहेब? तो पक्ष प्रवेशाचा मुद्दा आहे आपला.
थांबा थांबा एक मिनिटं, यांचा मुद्दा क्लिअर करतो.
यांचे दोन मुद्दे वेगळे करायचे मला.
हे जे म्हणत होते त्यांनी कुठल्याही व्यासपीठावर जावं, मग तिथे त्यांना अजित पवारांची कावळी झाली होती का? आता आपला मेन मुद्दा असा आहे का ते शिवसेना पक्षात गेलेत का नाही? हे म्हणतात नाही, त्यांची पावती आहे, मला सर्वस्व करून घ्यावं
बर.
नाही ऐका, ते जाऊ दे, ते आपण बघू कोर्टामध्ये.
म्हणून.
ऐका ना, हे हे यांचं काम आहे, ते त्यांचा जॉब.
नाही, मी तुम्हाला परत सांगतो ना, कायद्याच्या अखत्यारीतला विषय त्याच्यावरती मी माझं मत मांडणार नाही.
वाणी साहेब यांचा जॉब ते प्रामाणिकपणे करताय, यांचा प्रामाणिकपणाबद्दल शंका नाही.
नाही नाही, माझा साहेब,
हे अत्यंत विश्वास सहकारी आहे.
हां,
शेवटी खाल्या मिठाला जागणारं आपलं भारतीय काय म्हणतो आपण एक हे असतं, तसं ते काम करतात प्रामाणिकपणानं.
नाही, परत तुम्ही बघा, ऐका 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 ऐका, त्याचं नाही ऐकणार मी.
मला यांचा अभिमान आहे, हरकत नाही, ते माझे मित्र आहेत. आता माझा ऐका, मी मध्ये बोललो का? आता माझं बोल ऐका आता. आता तुमचं बोल ऐका, मध्ये बोललो का मी?
तुमचा शब्द फार महत्वाचा आहे, मला आवडला तुमचा शब्द.
तुम्ही मध्ये बोलले का?
खाल्ल्या मिठाला जागलं पाहिजे.
हा, म्हणून तुम्ही खोटं पण रिटून येत आहे.
ही तालुक्यातली लोक, तालुक्यातली लोकांना संतोष घोटणे पण माहिती आहे आणि विजय कुराडे पण माहिती आहे.
पक्षप्रवेश झाला नाही. हो हो हो, ठीक आहे, मी जागलो नाही समजा, तो मुद्दा वेगळी चर्चा करू आपण.
कदाचित मी खाल्लं मीठ असेल किंवा त्यांनी मीठ खाल्लं असेल, हा तालुका उद्या निर्णय घेईल का मीठ खाणारा कोण आहे?
अहो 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 ऐका ना, अहो
मीठ खाणारा संतोष
चर्चा चालू आहे
चर्चा
घोटणे.
कायदेशीर मुद्द्यावर,
भरकटली, चर्चा भरकटली,
चर्चा खाल्लं मीठ,
चर्चा चालू आहे कायदेशीर मुद्द्यावर.
चर्चा भरकटली.
आता मीठ कोण खाते? माझ्या आयुष्यात मी स्वतःच वाईट कष्ट करून पोट भरणारा एक सर्वसामान्य
झालं का? आता मला बोलायचं आणि साहेब आता
संतोषराव,
माणूस आहे.
आता यांच्या
संतोषराव, संतोषराव, संतोषराव घोटणे,
मला सामाजिक जीवनामध्ये चोऱ्या माऱ्या भ्रष्टाचार करून
कळलं कळलं कळलं.
संतोषराव घोटणे, संतोषराव घोटणे, संतोषराव
पैसे कमवायचे नाही. मला कुठली शाळा घ्यायची नाही,
तुम्ही व्यक्तिगत
घोटणे,
मला कुठली
व्यक्तिगत, तुम्ही व्यक्तिगत व्यक्तिगत
संतोषराव घोटणे, संतोषराव घोटणे,
ठेकेदारी घ्यायची नाही, मला आमदार निवडून आमदारकडनं काय मला फायदा घ्यायचा नाही, मला मोठमोठे कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे नाही.
संतोषराव घोटणे,
मग तुम्ही खोटं का बोलताय?
मला रात्रंदिवस घाम गाळून कष्ट करून माझ्या दोन मुलांना शिकवायचे आणि
संतोषराव घोटणे.
मग प्रवेश झाला नाही असं खोटं का बोलता तुम्ही?
त्यांना त्यामुळं यांनी मिठाचा जो विषय घेतला,
तुम्ही खोटं का बोलता मग?
संतोष
साहेब
खोटं.
घोटणे
तुम्ही खाल्ल्या मिठाला जागा, तुम्ही जागा, तुम्ही इतक्या ठिकाणी मीठ खाताय का लोक तुमच्या मीठ खाण्याला कंटाळलीत.
अहो तुम्ही खोटं का बोलताय?
त्यांचं मीठ तुम्हाला आळणी
मी एका ठिकाणी मीठ
अहो तुमची
लागते, त्यांचं मीठ
खाल्लं आणि मीठ खायला घातलं. तुम्ही पहिले ठरवा का तुमचा पक्ष आता कुठला.
तुम्हाला आळणी लागते, त्यांचं मीठ तुम्हाला आळणी लागते. तुमच्या भावना आम्हाला समजल्या.
ऐका ऐका, मी ऐका, तुम्ही
मुद्दा असा आहे, ते शिवसेना पक्षात गेले नाही.
चिडीला झाले की जाऊ द्या.
तुम्ही आपण पाहतोय प्रेक्षक हो, संतोष घोटणे यांच्याविषयी अंगलट आलेला आहे म्हणून ते अशा पद्धतीने
ऐका, नाही मी चिडी जाऊ शकत मी.
ते खोटं बोलतायत.
चुकीचं वक्तव्य करतात.
काय आहे
शरद सोनवणे एकनाथ शिंदेच्या व्यासपीठावर गेले,
वाणी साहेब आणखी हा आता ठीक आहे झालं. आता माझं म्हणणं आहे का एक मिनिट.
ऐका,
शिवसेना पक्षात गेले.
हो वाणी साहेब, हा मला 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 एक मिनिट, मला
आता विजय कुराडे बोलतील, आता विजय कुराडे बोलतील.
राजकारणामध्ये डावपेच असतात. कधी कधी एखादं प्यादं माग यायला लागतं, एखादं प्यादं पुढे टाकायला लागतं, त्यामुळे राजकारण डावपेच असतात.
ऐका, मला ऐका. अहो ते जाऊ दे, ते भाषण वेगळं,
आता यांची प्यादी सगळ्या तालुक्याने पाहिलेली आहे.
पण
यांच्यावर वेगळं भाषण आहे, यांचं आपण घेऊ त्या मुद्द्यावर.
कुराडे साहेबांनी एकदा ह्या तालुक्याला आहे ना प्रामाणिकपणे अपलोड करून द्यावं. वकिली भाषेत सांगतो का बाबा, आता मी शरद पवार साहेबांच्या गटात काय करून राहील, ते लोक कंटाळी तुम्हाला.
त्याच्यावरती अहो मी
तुम्ही नेमके कुठल्या पक्षात ते सांगा. ते शरदाच्या पक्षाची काळजी करा गेले, तुमचा पक्ष आज लोकांना कळाला.
त्याच्यावर वेगळी चर्चा घेऊ आपण, ती चर्चा घेऊ आपण.
अहो शरददादा कुठल्या पक्षात गेला, तुम्ही कुठल्या पक्षात सांगा.
आता आपण मुद्दा करेक्ट करू.
ऐका ना, हा आता मुद्दा आहे यांच्या आता मन मोकळं झालं.
हा, एक पहिली एक गोष्ट, त्यांनी जो तुमच्यावर आरोप केलेला आहे की विजय कुराडे तुमचा पक्ष कुठला, तो मुद्दा एका मिनिटात सांगा.
तुम्ही मीठ कोणाचं खाणार
ऐका
मुद्दा क्लिअर कर,
तो पक्ष सांगा प्रामाणिकपणे.
आता हे मध्ये बोलताय, हे मध्ये बोलताय.
मुद्दा क्लिअर करा.
ऐका, मी हजारो वेळा सांगितलं, मी आदरणीय पवार साहेबांच्या पक्षाचा विचाराचा कार्यकर्ता आहे.
तुम्ही आता मध्ये बोलू नका, मुद्दा क्लिअर करा. विषय संपला, पुढे बोला.
विषय संपला, मुद्दा संपवतो.
मग झोपेमध्ये गेलते का आईदादांकडं?
हे हा मी गेलो होतो, जाऊन आलो परत. मी पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे,
हा
ती चूक झाली.
ते झालं माझं मान्य आहे, ते सगळ्या तालुक्याला माहिती आहे. मी गेलो होतो, आलो.
ते तुमच्यासारखेच, ते
मग आता अपलोड करून द्या तालुक्याला का परत मी पक्ष
हा देतो
तुमच्यासारखंच,
बदलणार नाही. मी सत्य पदेवर
देतो देतो देतो.
ते
लिहून देतो की तुम्ही
तुम्हाला मोबाईल पक्ष
तुमच्यासारखंच माफ करतो.
वकील आहे ना, तुम्ही वकिली भाषेत सांगतो, अपलोड करून द्या तालुक्याला का मी बंद करणार नाही.
तुम्हाला सारखे, तुम्हाला यांचे पक्ष किती आणि कोणते, यांचे पक्ष किती आणि कोणते,
काय संतोष घोटणेचा
आता ऐकायला
शरद
पक्ष आहे,
शिका
सोनवण्यांचे, शरद
संतोष घोटणेचा पक्ष
संतोषराव,
सोनवण्यांचे
शरद सोनवणे. मी
संतोषराव, ऐकायला शिका.
गोल गोल बुमरांग करतायत.
कुठल्याच पक्षात, अहो मी स्पष्ट बोललो.
आता ऐका ना राव, आता ऐका ना, ते गोल गोल बुमरांग करतायत.
आता ऐका, आता आता ऐका, माझी विनंती आहे, माझी विनंती.
ते काय म्हणतायत, आम्ही सहयोगी सदस्य आहोत. त्यांना एक कळत नाहीये, तुम्ही सरकारमध्ये सामील झाल्याच्या नंतर, सरकार स्थापन झाल्याच्या नंतर सरकारमधले सपोर्टर, पाठिंबा देणारे अपक्ष आमदारांमधले एक सहयोगी सदस्य आहेत सरकारमध्ये.
नाही, ऑफिस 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 ऑफिस.
तुम्ही पक्षाचे सहयोगी सदस्य नाहीत.
ये ना इकडे, इकडे ये ना.
आम्ही आला भाजपवाले आम्ही गेलो, आले राष्ट्रवादीवाले आम्ही गेलो, आम्ही आले एकनाथ शिंदे साहेब गेलो.
हा, ऑफिसला.
तुम्ही त्या पक्षांचे सपोर्टर किंवा पक्षांचे तुम्ही सहयोगी नाहीत.
ये मला बोल.
सरकारचे पाठीराखे वेगळं, पक्षविषय वेगळा.
तुम्ही सरकार विधानमंडळामध्ये, विधानसभेमध्ये सरकार स्थापन करताना जे मॅन्डेट लागतं त्या मॅन्डेटमध्ये तुमचा एक आकडा प्लस झालेला आहे, का तर तुम्ही सपोर्ट केलाय. You are not a party of any legislative party, you are independent.
मुद्दा लक्षात आला, मुद्दा लक्षात आला.
मग इंडिपेंडंट असताना तुम्ही सरकारमध्ये सहयोगी सदस्य आहात, म्हणजे तुम्ही कुठल्याही पक्षाचे नाहीत, निर्दलीय आहात असं शासनाने
निर्दलीय.
तुमचे तुमचे जे प्रयत्न
आता मध्ये काय जाऊ दे, ते बोलू घ्या, बोलून घ्या, आता बोलून घ्या,
ऐकायला शिका, ऐकायला शिका, ऐकायला
यांचे जे प्रयत्न
बोलून
शिका,
चालले त्यांना
घ्या, आता बोलून बोलून घ्या आता,
ऐकायला शिका,
हे हे
बोलून घ्या आता.
ऐकायला शिका,
ऐका ऐका,
ऐक,
ऐकायला शिका,
अहो हे काय
टेक्निकल झाला तुम्ही,
ऐकायला शिका,
टेक्निकल,
टेक्निकल घ्या ना आता.
ऐकायला शिका, ऐकायला शिका.
लोकांना एक एक तास बाईट लोकांना आवडत नाही, लोक कंटाळतात, लोक झोपतात,
प्रेक्षक हो,
हे
लोकांना एक एक तास
प्रेक्षक हो,
शरदादांना सांगा,
बोलतात.
प्रेक्षक
कुठे
हे दादांना सांगा,
हो, प्रेक्षक हो,
बोलत झाली
हे दादांना सांगा एक एक बाईट टाकायची म्हणून.
प्रेक्षक हो, प्रेक्षक हो. आपण पाहिलं संतोष घोटणे यांना त्यांचा मुद्दा मांडताना त्यांची दमछाक झालेली आहे.
वाणी साहेब वा.
ते असं म्हणतायत की शरददादांनी कुठल्याही पक्षाच्या व्यासपीठावर जावं.
हा
ठीक आहे, कायद्याचा अभ्यास कमी असेल आपण समजू शकतो, परंतु एखादा निवडून आलेला माणूस त्यांनी सरकारला पाठिंबा देणं वेगळं, एखाद्या
नाही, आपलं अज्ञान लपवत नाही, कारण ज्ञानी माणसं ही फार मुळी असतात.
सरकारचं आणि पक्षाचं व्यासपीठ जाणं वेगळं,
पक्षात जाऊन त्या पक्षामध्ये प्रवेश करणं वेगळं, हे दोन गोष्टी वेगळ्या आहेत. त्यांनी पक्षांतरबंदी कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे.
उल्लंघन केलेलं आहे.
आता ते कशा पद्धतीनं सामोरे जातात हे भविष्यकाळात कळेल.
आणखी गोष्ट, एक गोष्ट वाणी साहेब, एक गोष्ट, त्यांनी काल तुमच्या चॅनलवरती ती जी न्यायव्यवस्था आहे किंवा जी न्यायपालिका आहे, जशी तशीच एक प्रकारची ही न्यायव्यवस्था आहे. म्हणजे विधानसभा अध्यक्ष हे न्यायालय एक प्रकारचं, त्यांच्याकडे ते सगळे अधिकार आहेत. त्यांच्याविषयी त्यांनी इतकं गंभीर वक्तव्य केलेलं आहे की मला काय होणार नाही, मी राजीनामा खिशात ठेवलेला आहे. म्हणजे त्यांनी न्यायपालिका म्हणजे विधानसभा त्यांनी हे काय नोटीस खिशात ठेवलंय, म्हणजे
सुरक्षित ठेवलं, सुरक्षित ठेवलं.
काय झाले कोरडे साहेब दिवसभर कोरडे साहेबांचा कॅमेरा दादांकडे असतो.
विधानसभा अध्यक्षांनी त्यांनी गृहीत धरलंय का हे मला काय करणार
ते काय वकिली करतात का नेमकं तिथं त्याने ती दादांच्याच पाठीमागे असतात का काय मला कळत नाही.
नाही ना. मुद्दा बरोबर. अहो यांची बाईट पाहिली मी त्यांची, ऐका तुम्ही काय आता बघा वाणी साहेब, वाणी साहेब बघा हे बोलणं, हे रडकं बोलणं बघा.
तुम्ही खरं आता वकील होण्याच्या पत्रकार झाले पाहिजे, 24 तास मागे फिरायला. तुम्हाला दिवसभर दादा काय करतात, दादा काय करतात, अहो काय तुम्ही लक्ष देता, अहो तुमचं
अहो ते काल काय म्हणाले, मी नोटीस खिशात ठेवलंय, 5 वर्ष काही होत नाही. त्यांनी त्या अक्षरशः अध्यक्षांच्या खुर्चीची खिल्ली उडवली.
बघा बघा हो त्यांचे
त्यांनी न्यायासनाची खिल्ली उडवणारा आमदार म्हणजे विधानसभा अध्यक्षांची तमा न बाळगणारा, त्यांची किंमत न ठेवणारा, त्या न्यायासनाची किंमत न ठेवणारा, त्याच्याविषयी कुठल्याही प्रकारची भीती न बाळगणारा, कायद्याचा कुठला धाक न बाळगणारा माणूस म्हणजे अहंकाराने दंभाने दम भरलेला हा आमदार आहे का काय असं लोकांना वाटावं.
बर ऐका ना,
इतकी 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 पदाची मस्ती आणि माणसाला अहंकार असावा का?
मुद्दा लक्षात आला.
झाला का तुमचा मुद्दा?
प्रेक्षक हो, प्रेक्षक हो, आपल्या सोबत होते विजयराव कुराडे, आपल्या सोबत होते
तुमची तळमळ, तुमची तडफड, तुम्ही पराभवातून बाहेरच आलेले नाही.
कुठला पराभव?
संतोष घोटणे,
माझा काय संबंध पराभव?
ते पराभव
हे दोघंही चांगले मित्र आहेत.
माझा काय संबंध पराभवाशी?
चर्चा जी झाली कधी कधी काही मुद्द्यावर भरकटली, पण एक निश्चित आहे, शरददादा सोनवणे अपक्ष निवडून आले. निवडून आल्यानंतर काही दिवसानंतर एकनाथ शिंदे यांच्या व्यासपीठावर गेले, त्यांनी त्यांच्या गळ्यामध्ये शिवसेनेचा पट्टा टाकला. आता ते शिवसेना पक्षात गेले नाही गेले हे सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे, त्याला वेगळं कोणाच्या ज्योतिषाची गरज नाही. आता ते कशा पद्धतीनं फाईट करतायत, कायद्याचा कसा अभ्यास करतायत, हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. परंतु ज्यांनी तक्रार केलेली विजयराव कुराडे हे सुद्धा कायद्याचे चांगले अभ्यासक आहेत. संतोष रावने सुद्धा त्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु काही ठिकाणी त्यांनी त्यांच्या पद्धतीनं त्या विषयाला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नाही नाही, मला वाणी वाणी साहेब, वाणी साहेब, डायव्हर्ट नाही.
डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मी ऐका ऐका, थांबा, मला एक वाक्य बोलू द्या.
ओके, धन्यवाद. झालं बोलून.
मी डायव्हर्ट करत नाही, मी माझं मत मांडतोय. मला असं वाटतंय. आता उद्या न्यायव्यवस्था काय न्याय देईन त्यांचा विषय.
हा, असं म्हणा ना.
मला वाटतंय, काय वाटतंय का दादा उद्या शिवसेनेच्या स्टेजवर गेले, दादाने उद्या फडणवीसांच्या स्टेजवर जावं.
प्रवेश केला नाही
काल परवा झाले.
ते नंतर प्रवेश केला का नाही सांगा.
अहो ऐका ना, ऐका ना, का प्रवेश करा अजून त्या 10 पक्षामध्ये. माझं तर मी तर माझा तो ऐका, कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही, कायद्यापेक्षा.
कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही, कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही. मग दादांचं जर चुकलं असेल तर आमदारकी जायला हवी.
हां, असं आहे बरं का हे आज नाही बोलतो,
ते नाही सांगणार, ते सांगणार नाही,
चुकलं असेल,
बोलतो ना, बोलतो बोलतो बोल बोल बोलतो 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 बोलतो.
ते सांगणार नाही. एवढी त्यांना हिंमत नाही सांगायला. चुकला असेल तर आमदारकी जायला पाहिजे, ते सांगू नाही शकत ते.
हे बघा, संतोष घोटणेच्या बोलण्याने कायद्यामध्ये बदल होणार नाही.
पण
वास्तव स्वीकारा,
संतोष संतोष
कायद्याप्रमाणे संतोष घोटणे बोलले पाहिजेत ना.
वास्तव स्वीकारा,
ऐका ऐका ऐका
हो, कायद्याप्रमाणे संतोष घोटणे बोलले पाहिजेत
वास्तव
ऐका ऐका
ना.
स्वीकारा.
ऐका ना, जो जो कायदा सुव्यवस्था की न्यायव्यवस्था जो न्याय देईल तो आम्हाला मान्य असेल, त्याच्याबद्दल त्याने ऐका, तुमचा उत्साह हा थोड्या दिवसासाठी उतरा.
बस प्रवेश केला. आऊचा मरू द्या हो, माझा काय आलं विषयांतर, विषयांतर करा तुम्ही.
ऐका ना साहेब, याच्यामध्ये बरं का तुमची जी लढाई चाललेली आहे, जी तुमची धावपळ धडपड चालली जीवाची जीवा, ऐका ना, तुमची जी धावपळ धडपड चालली, तुझं तुमच्या आतून जो ज्वालामुखी थंड होत नाहीये, तो होईल थंड.
लोकांना बोर होईल, जास्त वाढणार टाइम, बाईट वाढते परत. ज्वालामुखी.
पण मला असं म्हणायचं बरं का की मी दादांच्या विषयाला अजिबात बायपास केलेला नाही. तुम्ही जे म्हणताय ना वाणी साहेब का माझी गडबड होती, मी माझ्या आयुष्यात कधी गडबड होऊन देत नाही.
प्रेक्षक हो, संतोष घोटणे काय बोलले ते व्हिडिओमध्ये आहे.
हां, मी परत सांगतो, मी अजूनही सांगतो समोर का माझं मत आहे ना.
त्यांनी किती किती ते बायपासनी गेले
आता त्यात काय न्यायव्यवस्थेत काय टेक्निकल गोष्टी, मी माझं मत काय, दादाने उद्या बीजेपीच्या स्टेजवर जावं,
हो वाणी साहेब, त्यांना एक माझं म्हणणं एकच विचारायचं आहे, पक्षांतर केलं असेल तर पक्षांतर बंदी विरोधी कायद्यामध्ये कारवाई व्हायला हवी का?
ते म्हणाले मग अशी नियमात असून ते व्हायला हवं.
व्हायला हवी ना.
जे नियमात असेल ते व्हायला हवं ना. जे नियमात
पक्षांतर झालंय ना पण
ते सिद्ध सिद्ध होईल, ते सिद्ध होईल, ते सिद्ध होईल.
कायद्यापुढे कोण ते ना. आता कसं आहे साहेब, आम्हाला एक अभिमानाची गोष्ट आहे का बुवा तालुक्यात तुमच्यासारखा विद्वान वकील आज भेटलाय, ते आम्हाला आनंदाची गोष्ट आहे ना.
आता बाय नको उत्तर द्या. कशाला टिंगल करता तुम्ही विषयाची?
अहो ठीक आहे, अहो एवढं
संतो मित्र आहे आपण चांगले, कशाला विषय करताय उगाच?
नाही मित्र नाही.
प्रेक्षक
आता आपण आपण आता
मी पर्सनली बोलतोय का?
आपल्यासोबत होते विजय कुराडे आणि संतोष घोटणे.
राजकीय व्यासपीठावरती आपण डिबेट करतोय.
ही दोन्ही मंडळी चर्चेमध्ये सहभागी झाली.
धन्यवाद वाणी साहेब, धन्यवाद, धन्यवाद. यांच्या पुढे आमची माघार आहे.
दोघांनी आपापली बाजू मांडली.
धन्यवाद.
दोघांनाही धन्यवाद. प्रेक्षक हो, जुन्नरकरांनो, तालुक्यामध्ये नेमकं चाललंय काय, या अशा पद्धतीनं जर काय घडत असेल तर दुर्दैव आहे.
या मित्रापुढे आमची माघार आहे. काय काय.
शरददादा सोनवणे अपक्ष निवडून आले, शिवसेना पक्षात गेले, अपक्ष दुसऱ्या पक्षात गेल्यावर अशा प्रकारची कारवाई होते हे तसं जुन्नरकरातल्या कुठल्याही माणसाला माहीत नव्हतं. ज्या माणसाने 5 वर्ष विधानसभेचं सदस्य म्हणून काम पाहिलं ते अतुल बेनके सुद्धा या विषयावर निरंक होते आणि निरंक आहेत.
त्यांना सुद्धा माहित नव्हतं, त्यांनाही माहित नसतं.
शरददादांनी तो विषय चर्चेत
अतुल शेठ बेनके स्वतः काय म्हणले का मलाही माहित नाही. आता अतुल शेठला माहित नाही, पण मला असं वाटतं पुढली निवडणूक अतुल शेठच्या ऐवजी कुराडे साहेब लढवायची, त्यांच्यापेक्षा विद्वान आहेत.
आणल्यामुळे तालुक्यामध्ये ही चर्चा लोकांमध्ये गेलेली आहे. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.